हां, बस, ओके. हां, एकदम भारी.
हे द्या बरं का. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमादि संशोकवी नाशकारणं शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये विघ्नोपशान्तये. नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी, स्यामहं प्रार्थये देवी विद्यादानाञ्च देहि मे. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षितम् उमादिशं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजौ. आजच्या दिन अमृत रस दिन आहे. गुरुपौर्णिमामध्ये 108 वर्षाला एक वेळे अमृत रस म्हणून येतो. तो 108 वर्ष आजच्या गुरुपौर्णिमा आहे. एवढं सुंदर आणि अमृत रस दिन आहे. आणि हे अमृत रस कसं नाव पडले? अर्थात अमृत रस म्हणलं तर आम्ही विषय सुद्धा तेच घ्यावा लागेल ना. अर्थात थोडा कठीण विषय घ्यावा लागेल. एक कठीण विषय असा असतो, लयाबद्ध ताल याच्याने व्याख्यान करणे, वाणीतून आवाज काढणे, यांना लयाबद्ध ताल म्हणून बोलले जातं. मग विषय सुद्धा तेच करावा लागेल. आणि विषय कुठला आहे? तो विषय आहे आता taponidhi कथनं परिपृच्छति.
तपश्चर्या कोणीही करू शकतो, तपश्चर्या कोणीही करू शकतो, पण taponidhi प्राप्त मात्र सर्वांना होणार नाही. तपश्चर्या बसायला कोणाला बसायला होतो, काय हरकत नाही. 1 वर्ष बसा, 2 वर्ष बसा, 4 वर्ष बसा, परंतु taponidhi प्राप्त व्हायचं असेल, निधी प्राप्त व्हायचे असेल तर त्यांना 12.5 वर्ष बसावा लागतो, तो पण जंगलमध्ये आणि डोंगरमध्ये, अशा ठिकाणी बसावा लागतो. डोंगर नसलं तर जंगलमध्ये. आणि पहिला प्रश्न मला हे विचारायचे, मी आजचं जो प्रवचन आहे, आशीर्वचन आहे, हिंदीतून बोलू का मराठीतून बोलू? तुमच्या सर्वांच्या इच्छानुसार. मराठीतून बोलायचं का? चालेल. taponidhi अर्थात निधी म्हणजे काय? निधी म्हणजे संपत्ती आहे. आणि संपत्ती कुठलं संपत्ती म्हणजे आध्यात्मिक संपत्ती आहे. आध्यात्मिक संपत्ती जे व्यक्ती प्राप्त करते त्यांनाच taponidhi म्हणून बोललं जातं. हे आध्यात्मिक संपत्ती आहे, taponidhi आहे. निधी आणि taponidhi म्हणजे परत काय आहे? taponidhi म्हणजे रिद्धी सिद्धी. रिद्धी सिद्धी जो आहे taponidhi म्हणून बोललं जातं. इथे परत प्रश्न येतो, रिद्धी सिद्धी म्हणजे काय? रिद्धी सिद्धी म्हणजे काय? रिद्धी सिद्धी म्हणजे द्यायला पण माहिती आहे आणि घ्यायला पण माहिती आहे. जे व्यक्तीला द्यायला पण माहिती आहे ते व्यक्तीला घ्यायला पण माहिती आहे, त्यांनाच taponidhi म्हणून बोललं जातं. आणि देणे आणि घेणे, काय देणे आणि काय घेणे, काय द्यायचे आणि काय घ्यायचे. घेण्याचा प्रश्न येतो नाहीये, 100 पैकी एक येतो घेण्याचा प्रश्न, देण्याचा प्रश्न मात्र 99. पण द्यायचे काय? आणि ते वस्तू असलं तर तो taponidhi आहे. तो वस्तू कुठला आहे? सृजन करता, पालन करता आणि लय करतो, हे तिघांच्या नाव आहे त्रिमूर्तीच्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर. बघा, फार विचार करून, लक्ष ठेवून, ध्यानपूर्वक ऐका. यांच्या अगोदर हे प्रवचन मी आजपर्यंत काढलेलं नाहीये.
जे ब्रह्मदेवकडे सृजन कार्य आहे, अर्थात जन्म देणे, कोणाला पण जन्म देणे. पोरं बोलायचे नाही मध्ये, पोरांनी बोलायचे नाही, पोरा पोरींनी बोलायचं नाही. जन्म देण्याचे कार्य कोणाचे? ब्रह्मदेवाचे. आणि ब्रह्मदेव जन्म देण्याचे कार्य करते कस काय? ब्रह्मदेव बसलेला ब्रह्मलोकमध्ये आहे, मग इथे ते सृजन कार्य कसं काय होतं? आणि आपल्याला प्रश्न पण उत्पन्न होतो. तारुण्य आलेलं आहे आपल्याकडे, तारुण्य आल्यामुळे आम्ही मैथुनावस्थेमध्ये गेले म्हणून तो गरोदर झाले आणि मुलाबाळ झाले असं आम्ही बोलतो. याच्यात ब्रह्मदेवचा काही संबंध आहे? बरोबर आहे ना? ब्रह्मदेवचा संबंध काय आहे असा प्रश्न येतो. पण तुम्ही कवापर्यंत बाल्य अवस्थेमध्ये होता तेव्हा तुमच्याकडे तारुण्य अवस्था, किशोर अवस्था नव्हती. मग त्यांच्यानंतर 13 वर्षाच्या नंतर तुमच्याकडे तारुण्य अवस्था आली. हे आले कस काय? 13 वर्षाच्या नंतर आले का आणि बाल्य अवस्थेमध्ये आले का नाही? इथेच एक अस्त्र आहे, तो अस्त्राचं नाव आहे वृत्तास्त्र. वृत्तास्त्र म्हणलं तर हे ब्रह्माजीचे मुख्य अस्त्र आहे सृजन करण्यासाठी. अर्थात धरतीमध्ये सोडून दिले तो वृत्तास्त्र पंचमहाभूतमध्ये त्यांच्या अमृत रस सोडून देतात. अमृत रस सोडल्यानंतर आम्ही जे वस्तू खातो ते वस्तूमध्ये सात प्रकारचे तत्व तयार होतो. सात प्रकारचा जो आपला अन्न आहे त्याच्यात सात प्रकारचा तत्व तयार होतो. हे वृत्तास्त्राच्या कारणामुळे होतो. पंचमहाभूत अर्थात भूमीला शक्ती भेटतो, वायूला शक्ती भेटतो, जलला शक्ती भेटतो, अग्नीला शक्ती भेटतो आणि आकाशाला पण शक्ती भेटतो. हे पंचमहाभूतच्या आधारद्वारे शरीरमध्ये ऑटोमॅटिकली 13 वर्षाच्या नंतर वृत्तास्त्र अस्त्र बघा, वृत्तास्त्र 13 वर्षाने शुक्राणू तयार करतात आणि तसेच स्त्री बीज तयार करतात. हे वृत्तास्त्राचं कार्य आहे. आता बोलायला तुम्हाला चान्स नाही ब्रह्मदेवाचं काय काम आहे म्हणून. ब्रह्मदेवाचं काम आहे, यांनी बाई चान्स ये धरतीवर वृत्तास्त्र नाही सोडले असती, सर्व लोक माझ्यासारखं ब्रह्मचारी झाले असते, कोणीही गृहस्थाश्रमी शिल्लक राहिले नसते. हे वृत्तास्त्र जे व्यक्तीला प्राप्त होतो त्यांनाच taponidhi म्हणून बोलल्या जातो.
नाहीये, अजून taponidhi झालेला नाहीये. वृत्तास्त्र प्राप्त केलेल्या व्यक्तीला सुद्धा taponidhi म्हणून बोलले जात नाही. का बरं? अजून दोन अस्त्र बाकी आहे, दोन अजून बाकी आहे. वृत्तास्त्र प्राप्त झाले तो त्यांच्या मनात आले तर कोणाला पण पुत्र संतानचा आशीर्वाद देऊ शकतो, कोणालाही देऊ शकतो, कोणालाही करू शकतो. त्यांच्याकडे वृत्तास्त्राचा एवढा ताकद, शक्ती आणि विद्या आहे. हे वृत्तास्त्र झालं. दुसरा भगवान विष्णू. भगवान विष्णूचा अस्त्र कुठला आहे? अर्थात पालन करते. पालन म्हणलं तर आपल्याला टाइम मध्ये जेवायला भेटतो, टाइम मध्ये कापड भेटतो, नेसायला कापड आहे, प्यायला पाणी आहे, बसायला घर आहे. हे पुरं सर्व पालन करतो कर्तृ विष्णू मुळे भेटतो. आपल्याला आता सुद्धा सवाल येतो, आता आपलं शिक्षक मंडळी आहे, मी अगर शाळेत नाही गेले, एक महिना सुट्टी टाकली, विष्णूने येऊन मला पगार देणार का? विष्णूच्या याच्यात काय आहे काम आले? आणि माझ्या बायको स्वयंपाकच केले नाही, मला कोण विष्णू येऊन ते वाढायला ते इथे येणार आहे का? विष्णू येऊन वाढायला येणार आहे का? नाही, विष्णू तर येणार नाही. आणि कापड नेसायला आमच्याकडे पैसेच नाही कापड घ्यायला, नेसायला कोण तो विष्णू येणार आहे का? तिथून हे कापड घेऊन येणार आहे का? मग याच्यात विष्णूचं काय काम आले? इथं सुद्धा विष्णूचा जो अस्त्र आहे याला कृतास्त्र म्हणून बोलला जातो. ब्रह्मदेवाचा वृत्तास्त्र आहे आणि विष्णुदेवाचा कृतास्त्र आहे. हे कृतास्त्र धरतीमध्ये सोडली, ऑटोमॅटिकली तुम्ही आप आप तुम्ही काम करायला सुरुवात करणार आहे आणि तुमच्या शरीरमध्ये षडविकार काम करायला सुरुवात करणार आहे. षडविकार काम करायला सुरुवात केली, तुम्ही कमाई करायला शिवाय तुम्हाला झोपच येणार नाही. पैसा पाहिजे, पैशाच्या शिवाय झोप येणार नाही. का बरं? षडविकार जागृत झालेले. कारण काय आहे म्हणलं तर कृतास्त्र आहे. कृतास्त्र एवढं पॉवरफुल आहे, आपल्याला ऑटोमॅटिकली पैशाच्या मागे लावते. एक कृतास्त्रापासून थोडं बाजूला राहायला पाहिजे, तेव्हा वैराग्य जीवन धारण होतो. एक कृतास्त्रापासून माणूस कमाई करायला सुरुवात करते. असा कृतास्त्र जे व्यक्तीला प्राप्त होतो आणि त्यांना सुद्धा taponidhi म्हणून अजून बोलले जातो नाही. का? अजून एक बाकी आहे. 64 प्राप्तमध्ये मी एक प्राप्ती मात्र बोलले, अजून 63 बोलायला बाकी आहे. आणि एक मध्ये अजून एक उरले, कुठलं आता?
महादेव. महादेव लयकर्तृ आहे. ते मनात घेतले तर तुम्ही आत्ता सुद्धा मरेल, ते मनात घेतले तर तुम्ही जिवंत राहील. आज आम्ही तुम्ही जिवंत आहे, हे कोणाच्या कृपा आहे? देवाधिदेव महादेवाच्या कृपा आहे. आणि त्यांच्या मनावर आले तर तुम्हाला आत्ता फुसका करू शकतो ते. का बरं? त्यांच्याकडे असा प्रकारचं एक अस्त्र आहे, तो अस्त्राचं नाव आहे महाअस्त्र म्हणून. ब्रह्मदेवाचं वृत्तास्त्र आहे, विष्णुदेवाचं कृतास्त्र आहे, महादेवाचं महाअस्त्र आहे. हे महाअस्त्र एक असं आहे, आत्ता पाहिजे तर आत्ता मारू शकतो आणि एक महिन्याच्या नंतर पाहिजे एक महिन्याच्या नंतर मारू शकतो. त्यांच्या मनावर सर्व अवलंबन आहे. तुम्हाला जगवायचे का मारायचे? तुम्ही आज जिवंत आहे, हे सुद्धा त्यांचे आहे. आणि तुम्ही जिवंत राहण्यासाठी तुमच्या हृदयाला चालू तुम्ही करते का? तुम्ही चालू केलेलं आहे हृदयाला? मग चालू कस काय होतं? तुमचं हृदय ऑटोमॅटिक चालू आहे, पंप मारतच राहतो, 24 तास झोपत नाही ते. आणि ते झोपले तर तुम्ही पण झोपले, ते झोपले तर तुम्ही पण झोपले. आणि कुठला दिवस तो झोपवेल कोणाला पता नाही. गॅरंटेड एक दिवस झोपवणार आहे नक्की, पण तो एवढा लवकर झोपवणार नाहीये. का बरं? तो भोले बाबा आहे. भोले बाबा बहुत भरपूर दयाळू आहे. भोले बाबा भरपूर मोठा दयानिधी आहे. म्हणून दिलं भोले बाबा म्हणून बोललेले. हर हर महादेव की. भोले बाबा मनात अगर घेतली समजा, हे किती पाहिजे एवढं आयुष्य देऊ शकतो. मार्कंडेयला चिरंजीवीचे वरदान दिले होते, आज सुद्धा जिवंत आहे ती. अर्थात त्यांनी मनावर घेतले तर सर्व होईल, त्यांनी मनावर नाही घेतले तुम्ही आज जन्म घेतले उद्याच मरेल. का बरं? तुम्हाला जगवायचे का नाही जगवायचे हे पुरा त्यांच्या हातात आहे. अर्थात कोणाच्या हातात म्हणलं तर महादेवाच्या हातात. आता तुमच्या मनात ते प्रश्न येईल, महादेवाच्या हातात आहे ना, जगवणे आणि मरवणे दोन्ही त्यांच्या हातात आहे ना. मग मी आहे ना, मला जगायचेच नाही, मरायचे त्यांच्या हातात म्हणते ना. ते बोलते तर जगायचे म्हणून बोलते ना, मी मरणारच आहे, मी फाशी घेईल. मग काय करेल तू? तुमच्या महादेव काय करणार? मी फाशी घेईल. फाशी नाही तर तो बुटॅक्स घेईल, रोगरच्या बाटली, रोगरच्या बाटली घेईल. महादेव कसा वाचवेल आता? महादेव वाचवणे करता बुटॅक्स घ्या.